नमस्कार, Madhuri's Vlogs and Receipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आम्ही एक दीड महिना झाले पुण्याला होतो होतो आणि एक दीड महिन्यांनी आत्ता सातारमध्ये आलो आहे. सातारा आमचं गाव. आणि बघा हे जात येत होते, पण त्यांना जमेल तसं त्यांनी झाडलोट केलेली आहे, कारण ते दोन दिवसच यायचे. पण आता हे सगळं राडा आहे. घर किती जरी असलं तरी बायकांचा हात फिरल्याशिवाय स्वच्छ होत नाही. आणि आता हे सगळं घर स्वच्छ करायला आलंय. सगळं जिकडं बघेल तिकडं अशी माती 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 पायाला लागते सगळे. तर आता आल्यावर जरा सा आले ह्यांनी खाऊ करून ठेवला होता. पो मी आले तर गरम पोहे करून ठेवले ते, कारण हे आले होते एक आठ दिवस झाले अगोदर. पोहे चहा खाल्ला आणि कामाला सुरुवात केली आहे. तर आता हे घर आत्ता फक्त किचन झाडून घेतलेलं आहे आणि आता ह्याने थोडी बागेची सुरुवात केलेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर बघा हे आता सगळा जवळजवळ आता मे महिन्यापासून पाऊस पडत आलेला आहे. किती झाडलं लोटलं तरी हे सगळं असे खाली शेवाळलेलं आहे इथून तिथून. तर आता हे सगळं स्वच्छ करायचं आहे एक दोन दिवसात, कारण आम्ही आठच दिवस इथं आहे. तेवढ्या काळामध्ये इतकं शेवाळलंय ना. तर आता ही आमच्याकडं मशीन आहे, त्या मशीननं ह्यांनी सुरुवात केलेली आहे. सगळ्या फरशा स्वच्छ निघतात. बघा फुलं झाडं पानं किती छान आलीत. चिक्कू बघा, फुलं सगळी किती छान आलेली आहेत बघा. इथं चाफ्याची फुलं आहेत, चिक्कू आहे आणि लिंब बघा केवढी केवढी लिंब आलीत बघा. हे बघा आता मी घरात लावून ठे काढून ठेवली आहेत ही लिंब. ह्या गुलाबी पेरू आहे. असं छान सगळं आलेलं आहे. आणि घरात आता स्वच्छतेला सुरुवात केलेली आहे. तर ह्यांना स्वच्छतेला मदत करते. तर आता हे स्वच्छ आम्ही कसं करतो बघा. हे मशीन आहे आणि ह्या मशीननं हे स्वच्छ करतो. तर हे बघा हे सगळी काळी झालेली जे फरशी आहे ना ती कशी स्वच्छ होतीये बघा. ती खूप शेवाळून शेवाळून सगळी घाण झालेली आहे. हे असं आहे, हा बॅरलमध्ये इथं नळ पाणी सोडलेलं आहे आणि ह्या बॅरेलमध्ये हे मशीन लावलेलं आहे. हे मशीन काय आहे, कशाचं असतं?
कॉम्प्रेसरचं मशीन, गाड्या धुवायचं मशीन आहे.
कॉम्प्रेसरचं मशीन, गाड्या धुवायचं मशीन आहे. आणि हेच जर आम्ही संपूर्ण परिसर स्वच्छ करायचा जर म्हणलं ना तर आम्हाला पंचवीस हजार रुपये मागितले होते सगळं स्वच्छ ह्या मशीननं करायचं म्हणलं तर. तर आम्ही ही मशीन आणली आहे आणि ह्या मशीननं स्वच्छ करायचं काम चालू आहे. तर हे बघा आता हे कसं स्वच्छ निघतंय सुंदर. ज्यांचे बंगले आहेत ना ह्याला खूप उपयोगी आहे हे मशीन, छान आहे बघा. आता हे बघा कसं स्वच्छ निघालंय बघा, फरशी कशी निघाली आहे बघा छानपैकी. हे बघा कसं छान आहे. ज्यांची घरं आहेत मोठी त्यांना ह्या पावसाने इतकं शेवाळलंय, ऍक्सिडेंट होत आहेत, पाय घसरून पडतायत सगळं. म्हणून आता हे मनावर घेतलंय आणि ही स्वच्छता करायला घेतलेली आहे. आता हे बघा कशी छान आहे. हे बघा आळू पण किती छान आलाय बघा, आहे का, सगळं छान आलंय. आणि आता ही स्वच्छता करायला घेतोय आणि स्वच्छता झाली की मी तुम्हाला दाखवते हा कसं स्वच्छ झालंय. पूर्ण खालच्या ज्या फरशा आहेत ना शेवाळलेल्या, त्या किती छान होतात. आपल्या आपल्याला घरातही करता येतं. हे बघा किती स्वच्छ निघतंय आता हे, छान होतंय बघा हे, कसं छान होतंय बघा, स्वच्छ होतं शेवाळलेलं. आणि हल्ली लोक कामाला मिळत नाहीत, त्यामुळे हे आपल्याला बरं पडतं. त्यांची वाट बघून बघून जरा जास्ती होतं, पण आपल्या आपण केलेलं केव्हाही चांगलं. जरा टप्प्याटप्प्यानं केलं तरी चांगलं. काय हो, बरोबर आहे ना? असं आहे. आणि वेळ लागतोय आपण करायचं म्हणलं तर, पण ठीक आहे, आपण काम केल्याचं समाधान आपल्याला मिळतं. किती छान निघाली बघा फरशी, दिसली का तुम्हाला? पूर्ण स्वच्छ निघालेली आहे सगळी. हे बघा पूर्ण. आणि मी परत तुम्हाला दाखवते सगळं स्वच्छ केल्यावर, इतकं छान. आणि आता हे कसं आहे बघा, हे न पाणी सोडलंय ह्या बादलीमध्ये आणि ह्याला पाईप लावून ह्या बॅ लावलेलं आहे ह्या मशीनला. आहे बघा असं आहे का. हे बघा आमचं चिंचेचं झाड किती छान आलंय बघा. हे चिंचेचं झाड आहे आणि हे बादलीत लावलेलं आहे बघा, बादलीत लावलेलं आहे. किती छान आलंय. हे लिंबाचं झाड आहे, ह्याला लिंब किती लागलेत बघा. हे बघा, हे बघा लिंब, हे बघा हे लिंब आले, बघितली का? ही लिंब आहेत, इथं लिंब आलीत. हे बघा इथं लिंब आहेत, अशी भरपूर लिंब आलेली आहेत कुंडीत. हा हे बघा कुंडीत, हे कुंडीतच लावलेलं आहे. हे एक लिंबाचं झाड आहे, चिंचेचं झाड आहे आणि हे पण कुंडीतच आहे लिंबाचं झाड. ह्याला बघा फुलं आलीत किती छान, बघितली का ही फुलं? त्याला आता मागं लिंब लागलेली आहेत. हे बघा, हे का हे कलमी आहेत आणि केवशी लिंब लागलीत बघा. हे बघा, हे बघा किती छान लावले हे बघा लिंब. हे कुंडीतल्या ह्याला आलीत हा, हे ते इतकी छान आकडी लिंब.
आणि आता आम्ही नव्हतो तर काय अवस्था झाली आहे बघा. हे झाड आहे ना, ह्याला वाळवी लागली आहे आणि हे सीताफळाचं झाड आहे, ते असं वाळलेलं आहे. ते वाईट वाटतंय, आपण नसलो की अशी अवस्था होती म्हणून. आणि इतकी तयार केलेलं असतं आणि असं काही झालं ना की खूप वाईट वाटतं हो. काय करायचं असे आहे. हे बघा, हे टॅमॅटो आले, छान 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 टॅमॅटोचं आहे. किती छोटे छोटे आले टॅमॅटो बघा. जाताना लावून गेलो होतो. असू द्या, तुम्हाला दाखवतोय. आधी आता स्वच्छता चालू आहे सगळ्या आजूबाजूची परिसराची सगळी छानपैकी करतोय एकमेकाच्या साथीनं सगळं चालू आहे बघा. कसं कसं आहे चालू आहे छानपैकी. विश्रांती हा प्रकार नाही. हे बघा किती छान निघाले, बघायचंय का तुम्हाला? पूर्ण स्वच्छ निघाले. हे बघा किती स्वच्छ निघाले बघा. पण हे एकदाच फिरवले, अजून एकदा केलं की चक्क चक्क होतं सगळं. चला तर येतोच आपण थांबूया ह्या ब्लॉगला. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच मला काहीतरी नवीन करायची संधी संधी द्या, उत्साह येतो.